बोरगाव पट्टण पंचायतची सामान्य सभा खेळीमेळीत संपन्न. पंचायत अधिकारी तोडकर यांच्यावर नगरसेवकांच्या प्रश्नाचा भडीमार. बोरगाव पट्टण पंचायतमध्ये नगरसेवक व सर्व शासकीय अधिकारी यांच्या समवेत झालेली सर्वसाधारण सभा नगराध्यक्ष पिंटू तुकाराम कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत संपन्न झाली. नगरपंचायतचे मुख्याधिकारी सदानंद तोडकर यांनी उपस्थित सर्व नगरसेवक व अधिकारी यांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. यावेळी बोरगावातील सर्वसामान्य जनतेसाठी वरदान ठरलेली केंद्र सरकारची अमृत टू ही जलधारा नळ पुरवठा योजना बाबतीत सर्वच नगरसेवकांनी संबंधित विभागीय अधिकारी यांना त्वरित योजना कार्यान्वित करण्याचे आवाहन केले. अमृत टू योजना दरम्यान जे सी बीद्वारे सर्वत्र रस्ता उखडलेला आहे. काही ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक व डांबरीकरणाचा कचरा रस्त्यालगतच पडल्याने वृद्ध व अपंग वाहतूकदार यांना त्याचा नाहक त्रास होत आहे. या सर्व गोष्टीची पूर्तता करावी असे सभापती प्रदीप माळी, नगरसेवक शरद जंगटे, अभय मगदूम, शोभा हावले यांनी केले. माजी मंत्री व आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांनी आपल्या फंडातून बोरगाव या शहरातील वार्ड क्रमांक एक, अकरा व बारा याकरता विशेष निधी मंजूर करून आणलेला आहे. त्यासाठी अमृत टू योजनेच्या अधिकारी यांनी हायड्रोजन टेस्ट करून त्वरित नळ कनेक्शन द्यावे अशी मागणी नगरसेवक शर शरद जंगटे यांनी केली. निपाणीनंतर बोरगाव हे शहर मोठे आहे. या ठिकाणी सतरा ते अठरा अंगणवाडी केंद्र आहेत. त्यापैकी काही मंदिरे या ठिकाणी केंद्र चालवित आहेत. सरकारी गायरान जमिनी अंगणवाडीसाठी हस्तांतर करण्याची सुविधा राज्य सरकारने केली असल्याचे मत गाव कामगार तलाठी यांनी केले. शहरात दाट लोकवस्ती आहे. त्या कारणाने हेस्कॉम अधिकारी यांनी वार्ड वाईज टी सी बसवावेत. किरकोळ कामकाजासाठी सगळीकडे सप्लाय बंद ठेवला जातो. त्यामुळे नागरिकांना मूलभूत समस्यांना सामोरे जावे लागत आहे. दररोजचा विजेचा लपंडाव थांबवा असे आवाहन उपस्थित नगरसेवक यांनी केले. शहरा शहरातील सरकारी कॉलेजचे शिक्षकवृंद यांनी सर्व नगरसेवक व पंचायत कार्यालयाशी संपर्क साधावा. नगराध्यक्ष यांच्यासमवेत कॉलेजमध्ये एक कमिटी निर्माण व्हावी. कॉलेजसमोरील समस्या थांबवण्यासाठी शासकीय अधिकारी यांच्या वतीने सी सी कॅमेरा बसवा बसवण्यात यावे. सर्वसामान्यांच्या जीवनाला वरदान ठरलेली कर्नाटक सरकारची इंदिरा कॅन्टीन योजना लवकरात लवकर सुरू करावी. त्याचबरोबर नगरपं पंचायतमधील सर्व सफाई कामगार यांना हक्काचे पक्के घर मिळावे यासाठी तुळशीदास वसवादे सर्व नगरसेवक यांनी ठराव संमत केला. गावातील नोंदणीकृत न सरकारी शाळा व खाजगी शाळा, मंदिरे, कल्याण मंडप यांना शासनाने सेवा शुल्क स्वरूपात पंचायतीला फाळा भरावे. शहरातील आर के नगर, इंदिरानगर, नवग्राम या वसाहतीचा ई खाते करणे, ग्रामपंचायत अंतर्गत देण्यात आलेले सर्व सर्वे नंबरची जागा पट्टण पंचायतला दस्ता असा दस्तावेज देता येत नाही, हे बंधनकारक आहे, असे मत पंचायत अधिकारी यांनी सांगितले. नगरपंचायतच्या अधिकारी कर्मचारी यांनी कामकाजासाठी आलेल्या जनतेला विश्वासार्हता दाखवणे गरजेचं आहे. आर के नगर येथील पाणी समस्या गंभीर असल्यामुळे असे मत जा नगरसेवक जावेद मकानदार यांनी व्यक्त केले. एक दिवस आड पाणी सोडावे, गावातील शौचालय दुरुस्त करणे, खाजगी दवाखान्यातील कचरा मटेरियल रस्त्यावर टाकून न देणे, प्रति महिना मीटिंगचे आयोजन करणे, पंप सेट एक्स्ट्रा ठेवणे अशा विविध प्रश्नावर एकमताने ठराव करण्यात आला. किरकोळ वादावाद वळख वगळता नगरपंचायतची सर्वसाधारण सभा खेळीमेळीत वेळेत संपन्न झाली. यावेळी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, सभापती प्रदीप माळी, नगरसेवक अभय मगदूम, शरद जंगटे, माणिक कुंभार, दिगंबर कांबळे, तुळशीदास वसवाडे, जावेद मकानदार, रोहित माने पाटील, शोभा हावले, बिस्मिल्ला अफराज, संगीता शिंगे, गिरिजा वठारे, अश्विनी पवार, वर्षा मणगुत्ते, सौ सुवर्णा सोबणे सह पंचायतचे मुख्याधिकारी सदानंद तोडकर, पोपट कुरळे, विजय चौगुले, संदीप वाईंगडे सह ऑफिस स्टाफ, अधिकारी, सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार जयपाल नेजे यांनी मानले. बोरगावहून ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळे, बोरगाव.